आणि आम्ही कसे दिसतोय ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा.
सबस्क्रायबर.
केक चांगला बनवायचा माझा नको.
नवरायचं चाललंय, नवरीपेक्षा ह्यांचाच नट्टापट्टा चाललेला आहे.
व्हिडिओ घ्या.
आम्ही खेळू गेम. कार्तिकच टेन्शन नाही होय.
अरे त्यांच्या खांद्यावर टाका.
इकडं इकडं.
झालं व्यवस्थित.
सो आता आमचं सगळं आवरलेलं आहे आणि आम्ही सगळे <laughs> का असे करताय,
ए गप्प, तू कॉन्फिडन्स घाल नको, कॉन्फिडन्स घालवते ती तिचा.
का असे करताय?
सो
आता आमचं सगळं आवरलंय, आम्ही आता घरातून निघालोय. आम्ही वरच्या घरी जायचंय आम्हाला. आम्ही सगळेच जण हे सगळे चाललोय, कारण आता वरच्या घरी लग्न आहे ना, तर संध्याकाळी आमची नवरी बाहेर काढायची आहे. त्यासाठी आता आम्ही चाललोय वरती
गावदेव.
गावदेव. तुम्हाला पण आम्ही दाखवतो कसं असतं आमच्या इकडचा गावदेव. आणि हे आमचं मंदिर, हे परत कधीतरी दाखवेल. आणि आम्ही कसे दिसतोय ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा.
सबस्क्रायबर.
केक चांगला बनवायचा माझा नको. नको, साडी नसल्यानंतर काय.
हा हा चालेल.
ओ अक्षय ना, आमच्या हर्षाचा बर्थडेचा केक बनवायचा सांगा बायकोला तुमच्या.
बरं बरं, सांगतो की.
आम्ही नवरीच्या घरी आलोय. इथं आमच्या नवरीचं आवरायचं चाललंय बघा. अंधारात थोडस दिसत नसेल. लाईट गेली का?
मिठाचं पुढं आणते की. झालं की घेऊन या माझ्या.
ही आमची सुंदर अशी नवरी. नवरी बाई हॅलो.
हॅलो.
आणि इकडे बाकी कलावऱ्यांचं पण आवरायचं चाललंय. नवरीपेक्षा ह्यांचाच नट्टापट्टा चाललेला आहे. मी वरमाई आहे.
आहे ना कुठं? काय चाललं ते?
पूर्ण नाव सांगायचं मला.
इकडे बघून स्माइल दे.
आमचं नंतर सांगेन म्हणायचं. क्लिअर बोलतोय मी तुम्हाला.
आपल्या पोरींच्या हाऊस झाली पाहिजे. लग्नात बघू.
मागच लागणार काय नसणार काय असेल ते.
सिद्धी इकडे आहे का? इकडे जर गुड्डी वहिनीला दोन्ही लवकर ये.
माझी चपली.
फेटा घाल. गौरव, गौरवचा घे, गौरवचा घे.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
Hello hello.
हे बघ, हे बघ, हे बघ, व्हिडिओ घे.
गॉगल. आम्ही खेळू तू गेम. कार्तिकच टेन्शन नाही होय.
अरे त्यांच्या खांद्यावर टाका.
आमच्या इकडं कुठं कुठं फिरायला लागतंय बघा.
दरीला मला जातो की तिकडे.
डावा बाई ह्या ठेवायचा.
नाव बघ.
पाय वर टाक. 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. खाली बसा.
झालं व्यवस्थित.
उभं राहा, हक्क राहा उभं दोन्ही पाय.
घेतोय मग ती सांगा की.
ए.
DJ
घ्या ग कुणी कुंकू घ्या कुणी काळमणी, सातारचं नाचवड घ्या ग कुणी कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घेतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी भांगात पावडर भरा, उवाली खानचा नाही नाट करा. उवांची घ्या ही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
DJ.
तर आता आमचा लुक बघून आम्हाला जज करू नका, कारण पूर्ण व्हिडिओ बघून तुम्हाला समजलं असेल. आम्ही जवळजवळ किती तास, 3-4 तास तरी आम्ही डान्सच करत होतो. आणि इकडं आमची सगळी माणसं झोपलेली आहेत, आम्ही दोघंच फक्त जागे आहेत. 1:30 वाजलेत आणि आता आमच्या पण डोळ्यावर प्रचंड झोप आली, त्यामुळं आता पण आम्ही झोपणार आहे आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो आम्ही लग्न, घाटी लग्न कसं असतं ते. चल बाय.
सातारकडचं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि ह्याच्यानंतरचा पार्ट 2 नक्की बघा. बाय.